आम्ही सत्कार फाउंडेशन मार्फत मागील 3 वर्षापासून हजारो मेणबत्त्या प्रज्वलित करून अभिवादन करतो.
बर. काय यावेळेस किती मेणबत्त्या प्रज्वलित केलेल्या आहेत?
हजारो.
हजारो मेणबत्त्या प्रज्वलित केलेल्या आहेत. सत्कार फाउंडेशनच्या माध्यमातून बुद्ध पौर्णिमा असो,
बौद्ध पौर्णिमा, संविधान पौर्णिमा, हे तीन आम्ही कार्यक्रम सर्व राबवितो.
सुद्धा संविधान रॅली काढण्यात येते.
हो.
बर.
संविधान रॅली, बौद्ध पौर्णिमा आणि 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन.
महापरिनिर्वाण अभिवादन.
अभिवादन करतो.
जय भीम. माझे नाव सतलज अरविंद पुंडगे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. सत्कार फाउंडेशनच्या वतीने आम्ही सर्वजण हजारो मेणबत्त्या लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करतो. त्याचप्रमाणे 26 नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, संविधान दिन आणि बुद्ध पौर्णिमा असे विविध उपक्रम सत्कार फाउंडेशनच्या माध्यमातून राबवत असतो. जय भीम.